आपण पाहत आहात Satyadarshan News.
भोसले,बिराजदार,बुधारम तीन साहित्यिकांच्या साहित्याचा सोलापूर विद्यापीठीय अभ्यासक्रमात समावेश. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या BA भाग 1च्या मराठी विषयाबाबत अभ्यासक्रमाचा निर्णय नुकताच अभ्यास मंडळाने घेतला आहे. त्यात सोलापुरातील तीन साहित्यिकांच्या साहित्याचा समावेश करण्यात आला आहे. राजेंद्र भोसले यांच्या कर्तव्य या कथासंग्रहातील सुटका ही ग्रामीण कथा, बदीउज्जामा बिराजदार उर्फ साबिर सोलापुरी यांची माझ्या गझला या गझल संग्रहातील मराठी खरी ही गझल, रेणुका बुधारम यांनी तेलुगू भाषेतून मराठीत अनुवादित केलेली आनंद या कथेचा समावेश आहे. दासरी व्यंकटरमण्णा यांच्या आनंदम या तेलुगू कथासंग्रहातील ही कथा आहे. हे साहित्य सन 2024 पासून BA भाग 1च्या मराठी विषयाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आले आहे. सौ रेणुका बुधारम यांनी आपल्या भावना अशा व्यक्त केल्या.
आता या आनंद पुस्तकातील कथा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर येथे BA भाग 1 अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आला आहे. याचा मला फार आनंद होत आहे. आजपर्यंत माझी 4 पुस्तकं प्रकाशित झाली असून 5वा पुस्तक विडी कामगार मातांच्या मुलांची यशोगाथा या नावाने येतोय आणि प्रकाशनाच्या उंबरठ्यावर आहे. तेंदूची पाने या पुस्तकाला दिग्गज साहित्यिकांबरोबरच अगदी सामान्य वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. या साहित्य क्षेत्रात अनेक पुरस्कारही मिळाले. मी खूप मोठं होण्यासाठी लिखाण केलं नाही, परंतु माझ्या लिखाणाची दखल सर्वत्र घेतली जाते याचा मला अभिमान वाटतो. सर्वसामान्य वाचकांपासून पदवीधर विद्यार्थ्यांपर्यंत माझ्या लिखाणाची दखल आनंद कथेच्या माध्यमातून साकार होतोय. याच्यापेक्षा आनंद दुसरा आनंद काय असेल बरं?
या तिन्ही साहित्यिकांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या प्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र भोसले म्हणाले की,
नुकतीच माझी सुटका ही कथा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या BA भाग 1च्या अभ्यासक्रमात, मराठीच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झालेली आहे. ही माझ्या दृष्टीने खूपच आनंददायी अशी बाब आहे. खरं तर गेल्या 20 ते 25 वर्षापासून मी साहित्य सेवा करत आहे. त्यामध्ये कथालेखन, कादंबरी, कविता, ललित लेखन हे सर्व वाङ्मय प्रकार हाताळण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी माझी एक कविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या BA भाग 2च्या मराठी अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट होती आणि आता सुटका ही माझी कथा ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या BA भाग 1साठी 1च्या मराठी अभ्यासक्रमासाठी समाविष्ट झालेली आहे. खरोखरच ही माझ्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे आणि कुठल्याही लेखकाच्या कलाकृतीचा कलाकृतीचं ज्या वेळेला विद्यापीठ पातळीवर दखल घेतली जाते, ही त्याच्या दृष्टीनं खरोखरच एक आनंद, दुर्मिळ आनंद असा ह्या लेखकाला मिळत असतो. तसाच आनंद आज मला मिळत आहे.
ज्येष्ठ गझलकार बदीउज्जमा बिराजदार उर्फ साबिरी सोलापुरे यांनी वेळेअभावी थोडक्यात प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
या विद्यापीठाने BA भाग 1 या अभ्यासक्रमात माझी मराठी खरी ही गझल ह्या अभ्यासक्रमात समाविष्ट केल्याने मी धन्य धन्य झालो आणि विशेषतः पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाचे आणि अभ्यासक्रम मंडळाचे विशेषतः मी धन्यवाद, आभार मानतो. कारण माझे 5 पुस्तकं आहेत, त्यात कविता संग्रह आहेत, गझल संग्रह आहेत आणि त्या व्यतिरिक्त माझ्या काही ध्वनिफीतचा काळ होता, त्यावेळेला ध्वनिफिती होत्या. पुष्पे म्हणून माझी एक CD प्रसिद्ध झालेली आहे. त्यात रामशंकर यांनी संगीतबद्ध केलेलं आहे आणि त्याला उषा मंगेशकर यांनी गायलेलं आहे, मोहम्मद अयाज यांनी गायलेलं आहे, बऱ्याच नामवंत गायक गायिकीने गायलेलं आहे. आणि माझ्या गझला, विशेषतः गझला या वैशाली सामंत यांनी गायलेले आहे, रफिक शेख यांनी गायलेले आहेत. चांगले अनेक दिग्गज गायक गायिकांनी माझ्या गझला, माझ्या भक्तिरचना, माझ्या काही कविता ह्याला संगीतबद्ध करून त्याला प्रसिद्ध केलेलं आहे.